नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत अत्यंत आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचा जो काही ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता आहे तो हप्ता आता वितरित होणार आहे. आजपासून या हप्त्याचे वितरण महिलांच्या बँक खात्यामध्ये होणार आहे. तर याबद्दलची महत्त्वाची पोस्ट सुद्धा महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे मॅडमनी या ठिकाणी दिलेली आहे. तर यामध्ये पहा काय सांगण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात होत आहे. म्हणजे जो काही ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता आहे तो आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून आता ही सुरुवात होणार आहे. तर आज 11 सप्टेंबर म्हणजे आजपासून संध्याकाळपर्यंत या हप्त्याचे वितरण हे सुरू होणार आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी हा वितरित होणार आहे. जो काही महिलांचे आधार लिंक असलेले खाते आहे त्या खात्यामध्ये हा ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हे 1500 रुपये आता हे वितरित होणार आहे. तर यासाठी पोस्टर सुद्धा लॉन्च करण्यात आलेले आहे. यामध्ये पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची क्रांती अखंडपणे सुरू. सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी हा वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून म्हणजे 11 सप्टेंबरपासून या ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्यास आता सुरुवात होत आहे. हा सन्मान निधी जर पाहिला तर 1500 रुपये इतका हा असणार आहे. ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा आजपासून महिलांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. तर लवकरच महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.